मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील जून महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या जून महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. यात प्रामुख्यानं 6 जून या दिवशी बुध ग्रह मिथुन राशीमध्ये येतोय आपल्या स्वराशीमध्ये. 6 जून या दिवशी मंगळ ग्रह सिंह राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 15 जून या दिवशी सूर्यग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पुनश्च एकदा बुध ग्रह 22 जून या दिवशी राशी परिवर्तन करून बुध हा ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. 29 जून या दिवशी शुक्र ग्रह राशी परिवर्तन करून वृषभ राशीमध्ये येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या आजच्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना आहे, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये जय त्र्यंबकेश्वर भगवान की हे लिहायला विसरू नका. मित्रांनो, मेष राशीच्या जातकांसाठी हा जून महिना कसा असणार आहे? परंतु आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत, जे संकट निराकरण होत नाही आहे. मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी नाही आहे, नोकरी आहे तर विवाह होत नाही आहे, विवाह आहे तर संतती नाही आहे, घर वास्तू घेण्याचा योग नशिबात आहे का, जीवनामध्ये माझ्या प्रगती कधी होईल, मी नोकरी केलेली योग्य आहे की मी एखादा व्यवसाय करावा, मी परदेशात गेलेलं योग्य असणार आहे का, प्रेमविवाह माझ्यासाठी योग्य राहील का, धनप्राप्तीच्या दृष्टीने कालखंड कसा आहे, यांसारख्या अनेक प्रश्नांचे उत्तरं स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण फोन केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यांना आपल्या जीवनातील अडचणी या संपूर्णतः दूर झालेल्या असतील. मेष राशी प्रथम स्थान, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा पंचम स्थानामध्ये गेलेला आहे आणि विशेष म्हणजे हा 6 जून या कालखंडापासून तिथे असणार आहे आणि जवळजवळ संपूर्ण महिनाभर त्याचं वास्तव्य तिथे असणार आहे. लग्नेश पंचमामध्ये जाणं म्हणजे काय, आपल्या प्रेमाची व्यक्ती ही आपल्यापासून तुटण्याचा योग आहे. तिथे केतू ग्रह पण विराजमान आहे. मग मंगळ आणि केतू हे दोन्हीही ग्रह जर जवळ आले, युतीमध्ये आले तर बऱ्याच वेळेला विध्वंसक अशा गोष्टींच्या घटनांचा ते कारक असतात.
आपण केलेली इष्टदेवतेची सेवा साधना ही फलप्राप्तीकडे असते, परंतु अचानक त्यामध्ये काहीतरी विघ्न येतं आणि त्यामध्ये अनेक प्रकारचे संकट निर्माण होत असतात. याचबरोबर मी तुम्हाला सांगेल की या महिन्याची सुरुवात करत असताना थोडी शांततेनं आपल्या तोंडावरती साखर ठेवून अगदी गोड बोलून आपण ते कामं आरंभ करा, म्हणजे जेणेकरून आपल्या प्रेमाचे लोक आपल्यापासून तुटणार नाही. द्वितीय स्थान, या स्थानाला धनस्थान असं म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी विशेष म्हणजे वृषभ रास येथे विराजमान झालेली आहे आणि या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा ज्या वेळेला राशी परिवर्तन करतो त्यावेळेला बऱ्याच वेळेला असे अनुभव अनुभवायला मिळतात की हा स्वराशीमध्ये किती दिवसांनी येत असेल तर साधारणतः बऱ्याच वेळेला हा एक महिनाभर तरी एका राशीमध्ये वास्तव्य करतो. म्हणजे 12 महिन्यांनी वर्षभरानं इथे शुक्रग्रहाचं स्वतःच्या राशीमध्ये आगमन झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे ते कधी होतं आहे, महिन्याच्या अगदी शेवटी. मग तत्पूर्वी तो ह्या पत्रिकेमध्ये किंवा ह्या कुंडलीमध्ये तो कुठे असणार आहे तर तो मेष राशीमध्ये आपलं वास्तव्य करून असणार आहे. मग ज्यावेळेला तो वृषभ राशीमध्ये येईल, धनस्थानामध्ये स्वराशीचा होईल, तर तो परिवाराला घेऊन कुठेतरी खरेदीचा मोठ्या प्रमाणामध्ये असा योग तो प्राप्त करून देणार आहे. म्हणजे बऱ्याच स्त्रियांना काही आभूषणं घेण्याची इच्छा असते, परंतु आर्थिकतेमुळे त्या घेऊ शकत नाही. परिवारामध्ये काही छोट्या मोठ्या गोष्टींची खरेदी पण करायची असते, ती पण त्यांच्याकडनं होत नाही. परंतु शुक्रदेवता या महिन्याच्या शेवटी का होईना तुम्हाला आर्थिक तुमची बाजू जमेची केल्याशिवाय राहणार नाही आणि कुटुंबामध्ये प्रसन्न उत्साहवर्धक वातावरण निर्माण केल्याशिवाय हा शुक्रग्रह इथे शांत बसणार नाही आहे. याचा आनंद तुम्हाला मिळेल. तृतीय स्थानामध्ये पराक्रम स्थान या स्थानाला म्हणतात. मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा महिन्याच्या अगदी आरंभी म्हणजे 6 जूनला स्वतःच्या मिथुन राशीमध्ये येतोय. म्हणजे पराक्रम स्थानाचा ग्रह ज्यावेळेला पराक्रम स्थानामध्ये येतो त्यावेळेला निश्चितच त्याची शक्ती वाढलेली असते. आणि विशेष म्हणजे इथे बुधाच्या बाबतीत गोष्ट कशी होते की तो ज्यावेळेला शुभ ग्रहांबरोबर असेल तर शुभ परिणाम देतो, अशुभ ग्रहांबरोबर असेल तर अशुभ परिणाम देतो. इथे सूर्यग्रह नैसर्गिक पापग्रह आहे, त्याला हे उपचय स्थान मानवतं आणि त्याच्याबरोबर बुध ग्रह असल्या कारणानं तर विचारायलाच नको. खऱ्या अर्थानं आपल्या पराक्रमाची पराकाष्ठा, तुम्ही केलेले कष्ट याची फलप्राप्ती तुम्हाला खऱ्या अर्थाने या महिन्यामध्ये अनुभवायला आणि खऱ्या अर्थानं पाहायला मिळणार आहे. 22 जूनला ज्यावेळेला तो कर्क राशीमध्ये जाईल, म्हणजेच तो ज्यावेळेला पुनश्च एकदा राशी परिवर्तन करील त्यावेळेला तो सुखाच्या गोष्टींचा विचार करेल, एखादी वास्तू घेण्याचा विचार करेल, जीवनामध्ये प्रगतीच्या दृष्टिकोनातनं काही विचारधारा असेल ती त्यांच्या अस्तित्वात येऊ शकेल.
आणि मग चतुर्थ स्थान, या स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. इथे बुध ग्रह ज्यावेळेला 22 जूनच्या नंतर येईल आगमन करून, त्यावेळेला तो स्वतःच्या गट्सवरती, स्वतःच्या ध्येयावरती, स्वतःच्या हिमतीवरती घर घेऊन दाखवेल, स्वतःच्या हिमतीवरती वाहन घेईल, स्वतःच्या हिमतीवरती एखादी शेत जमीन घेईल, आईला तीर्थयात्रा करून आणण्याचा योग, यांसारख्या अनेक गोष्टींची तो वाटचाल आणि मार्ग मोकळा करताना आपल्याला अनुभवायला येतो आहे. पंचम स्थानामध्ये सिंहरास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी सूर्यग्रह हा राशी परिवर्तन करतोय. कधी करतोय तर 15 जूनला तो मिथुन राशीमध्ये येतोय. मग 15 तारखेपासनं ज्यावेळेला तो या पराक्रम स्थानामध्ये असेल, शक्तीच्या स्थानामध्ये असेल, तर मग आपण या पंचम स्थानाचा विचार करतो कशासाठी? मुलांच्या शिक्षणासाठी. तर मुलं शिक्षणासाठी देशांतर्गत प्रवास करतील, शिक्षणाच्या दृष्टीनं ते काही महत्त्वाचं पाऊल उचलतील, किंवा तुम्ही स्वतःही शिक्षणाला तुम्हाला कुठे बाहेर जायचं असेल, मनामध्ये थोडीशी धाकधूक होती, मी हे करतो आहे हे योग्य आहे का, या क्लाससाठी या गोष्टींसाठी मी ॲडमिशन घेतो, हे पैसे माझे व्यर्थ तर जात नाहीये ना, तर बिलकुल नाही आहे. ती अतिशय योग्य गोष्ट आहे, योग्य घटना आहे, पुढे जायला हरकत नाही आहे. याचबरोबर तुम्ही संततीचा चान्स घेण्याचा मेष राशीचे जातक जर या महिन्यामध्ये विचार करत असाल तर मी तुम्हाला सांगेल की मंगळ ग्रह हा 6 जून रोजी सिंह राशीत म्हणजे पंचमात आलेला आहे आणि विशेष म्हणजे तो इथे अंगारकाच्या भूमिकेमध्ये येत असतो आणि पंचमस्थान हे मंगळ ग्रहाला विशेष असं मानवत नाही. त्यामुळे या महिन्यामध्ये तुम्ही डॉक्टरी केलेल्या संततीसाठीचा इलाज हा व्यर्थ होऊ शकतो, पैसे खर्च जाणारा ठरू शकतो. म्हणून थोडंसं या महिन्यामध्ये थांबा, विचार करा आणि पुढच्या महिन्यामध्ये ट्रीटमेंट घ्या, ती तुमच्यासाठी लाभदायक असणार आहे. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा 2 वेळेला राशी परिवर्तन करतोय. 6 जून या दिवशी तो आपल्या स्वतःच्या मिथुन राशीमध्ये आहे आणि पुढे 22 जून रोजी तो कर्क राशीमध्ये म्हणजे चतुर्थात आहे. मग ज्यावेळेला तो पराक्रम स्थानामध्ये असेल त्यावेळेला शक्ती वाढवलेली असेल, हिंमत वाढवलेली असेल, नोकरीच्या निमित्तानं काही ठोस पावलं तुम्ही उचलल्यामुळे वरिष्ठ तुमच्यावरती प्रसन्न असणार आहे, त्यांची तुमच्यावरती खऱ्या अर्थानं कृपा दृष्टी प्राप्त झाल्यामुळे तुम्हाला बढतीसुद्धा करून देणार आहे. ज्यावेळेला तो चतुर्थात येईल 22 तारखेच्या नंतर, त्यावेळेला तुमच्या आईला बाकी शरीरपीडा छोट्या मोठ्या प्रमाणात जाणवेल. अशा वेळेला योग्य डॉक्टरांचा घेतलेला सल्ला, मार्गदर्शन हे तुमच्या मेष राशीच्या जातकांसाठी उपयुक्त आहे. सप्तम स्थानाला जाया भाव म्हटलेला आहे, हे वैवाहिक सुखाचं स्थान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह हा वृषभ राशीमध्ये विराजमान झालेला आहे 29 जून या दिवशी.
म्हणजेच अगदी शेवटी शेवटच्या कालखंडामध्ये तोपर्यंत तो मेष राशीमध्ये असणार आहे. मग याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट किंवा महत्त्वाची भूमिका कशी असणार आहे, ज्यावेळेला तो लग्नस्थानामध्ये आहे त्यावेळेला तो तुमच्या मनाप्रमाणे वधूची प्राप्ती, मनाप्रमाणे वराची प्राप्ती, याचबरोबर ज्या म्हणून काही व्यक्तीबरोबर व्यवसायामध्ये भागीदारी करायची आहे, ज्या म्हणून काही व्यक्तीबरोबर जीवनामध्ये काही महत्त्वाचे ठोस पावलं उचलायचे, त्याच्यामध्ये ज्या येणाऱ्या अडचणी अडथळे होते, आर्थिक ते जे येणारे प्रश्न होते ते सुद्धा अगदी सहज मार्गी लागता आहेत. आणि याचबरोबर मेष राशीच्या जातकांसाठी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या लाईफ पार्टनरला, तुमच्या पतीला, तुमच्या पत्नीला चांगली नोकरी लागण्याचा योग आहे, मनाप्रमाणे ठिकाणी जॉब मिळण्याचा योग आहे, त्या व्यवसायामध्ये प्रगती होण्याचा योग आहे, नवीन काही व्यवसायाला सुरुवात केली त्यातील अडथळे दूर होण्याचा योग आहे. अशी उत्तम घटना इथे घडते आहे. अष्टम स्थान याला मृत्यूचं स्थान म्हटलं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह पंचमात आहे, केतू बरोबर आहे, त्यामुळे नक्कीच जरूर तुम्ही वाहन जपून हळू चालवलं पाहिजे, अग्नीपासून स्वतःची काळजी घेतली पाहिजे. याचबरोबर काही हिंस्र पशु पक्षी वगैरे जे काही तुम्हाला पाळण्याची आवड असेल, सर्पमित्रांना मी विशेष करून सांगतो, तुम्ही जपून त्यांना हाताळा, अन्यथा तुम्हाला त्रास होण्याचा संभव आहे. नवम स्थान याला भाग्याचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा पराक्रम स्थानामध्ये आहे. भाग्यशाला पराक्रमाची जोड मिळणं म्हणजे अगदी तुमचा रथ जो आहे हा सुसाट पद्धतीने सुटतो, त्याला कोणी रोखू शकत नाही, त्याला कोणी थांबवू शकत नाही. कामामध्ये ज्या म्हणून काही अडचणी येत होत्या या अगदी चुटकीसरशी तुम्ही बाजूला करत आहात. दशमस्थानाला कर्माचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शनी व्ययस्थानामध्ये गेलेला आहे, त्यामुळे तुम्ही केलेल्या कामाचं क्रेडिट दुसरा घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही केलेल्या कामावरती अगदी वरिष्ठ प्रसन्न असून सुद्धा लोक त्यांची जी दृष्टी आहे हे आपल्या बाबतीत चुकीची करण्याचा प्रयत्न करणार आहे, परंतु तुम्ही तुमचं काम सोडायचं नाही, ते करत राहायचं, म्हणजे तुम्हाला मागे वळून बघण्याची गरज आवश्यकता पडणार नाही. एकादश स्थानामध्ये राहू आहे, त्याचा स्वामी शनिग्रह म्हणजेच लाभाचा हाही व्ययामध्ये गेलेला आहे. मिळालेले लाभ हे खर्चामध्ये रूपांतरित होणार आहे. खर्चाचं प्रमाण तुमचं या येणाऱ्या काही कालखंडामध्ये वाढतं राहणार आहे. जपून जेवढी आवश्यकता आहे धनाचा व्यय तुम्ही हा विचारपूर्वक केला पाहिजे, हे विसरून चालता कामा नये. व्ययस्थान याला मोक्षस्थान म्हटलंय. मग इथे व्ययस्थानामध्ये शनिग्रह आहे. एखाद्या हॉस्पिटलला मदत करणे, एखाद्या अनाथ आश्रमाला मदत करणे, त्याचबरोबर परदेशात जाण्याच्या दृष्टीनं आपल्या बहीण भावंडांचा प्रवास बाकी सुलभ होऊ शकतो, कारण की पराक्रम स्थानाचा या स्थानाचा जो व्ययस्थानाचा जो मालक आहे गुरुग्रह हा पराक्रम स्थानामध्ये जाऊन पडलेला आहे आणि खऱ्या अर्थानं तिथून तो बघतोय.
तिथून तो तुम्हाला काय सांगतोय की तुमचे बहीण भाऊ यांना जर तुम्ही आता या कालखंडामध्ये मदत केली तर ते तुम्हाला आयुष्यभर विसरू शकणार नाही. परदेशात जाऊन तिथे राहून आर्थिक स्थिती कमावून ते आपल्याला मदत करतील, ही गोष्ट सुद्धा अत्यंत महत्त्वाची आपल्या बाबतीत घडेल. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक 9 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी पांढरा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची आहे? 9 तारीख आहे, 10 तारीख आहे, 11 आहे, 20 तारीख आणि 21 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगल्या कामांची सुरुवात करायची नाही? 4 तारीख आहे, 5 तारीख आहे आणि 6 तारीख आहे. आपल्याला एक मंत्र देतो शनी महाराजांचा, त्या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्या आयुष्यातील विघ्न दूर होऊन आपल्याला चांगले दिवस प्राप्त होतील. मंत्र आहे ओम कोणस्थाय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.